ज्येष्ठ समाजसेवी अनाथांच्या माई सिंधुताई सपकाळ यांचे मंगळवारी सायंकाळी दुर्धर आजाराने आकस्मिक निधन झाले आणि हजारो हजार मुले एकाच वेळी पोरकी झाली आणि क्षणातच त्यांची माई हरपली. ज्येष्ठ समाज सुधारक सिंधुताई सपकाळ या 2 ऑक्टोबर 2019 गांधी जयंती निमित्ताने शहरातील समाजसेवी गोपाल घटे यांच्याद्वारे आयोजित दांडी यात्रेच्या आयोजनात प्रामुख्याने उपस्थित होत्या. अनाथांच्या माईंचे शहरात आगमन होत असल्याने माईंचे दर्शन व आशीर्वाद घेण्यासाठी सावनेरकरच नव्हे तर पंचक्रोशीतील लेकरांनी एकच गर्दी केली व माईंचे दर्शन, आशीर्वाद व मोलाचे मार्गदर्शनासोबतच समाजसेवा काय व खरा समाजसेवी कसा असावा हे सावनेरकरांनी प्रत्यक्ष अनुभवले. माईला त्यांच्या समाजकार्याकरिता देशाचे सर्वोच्च पद्मश्री पुरस्कार, बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा अहिल्याबाई होळकर पुरस्कार सारख्या जवळपास 750च्या वर राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित अशा आम्हा सर्वांच्या माई आज आमच्यात नाही यावर विश्वासच बसत नाही. माई आज आपल्यात नसून आजपासून त्या अनंत प्रवासावर निघाल्या असून आता त्यांच्या फक्त स्मृतीच शेष आहेत. माईंच्या स्मृतीतील माई सहवासातील 2 ऑक्टोबर 2018 रोजी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी घालवलेला एक अविस्मरणीय क्षण बघूया. अशा थोर समाज सुधारक माईंना विदर्भ न्यूज 365च्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.